काळोखाच्या सारून रातीला बाई ग पहाट पारीला. सह्याद्री रांगला उगवला सूर्यवा. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार. अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान.
शिवाजी महाराजांनी थ्री नाईन्टी फोर किल्ले जिंकले, पण त्याच्यामधल्या एकही किल्ल्यावर त्यांनी सत्यनारायणाची पूजा नाही केली किंवा वास्तुशांती नाही केली.
परंतु शिवजयंती जितक्या विस्तृत प्रदेशात, जितक्या मोठ्या प्रमाणात आणि ज्या उत्साहाने, उमेदीने व स्फूर्तीने साजरी केली जाते, तसे इतर कुणाही राजाच्या बाबतीत घडत नाही.
शिवाजी जहागीरदार, देशमुख, वतनदार, पाटील, कुलकर्णी यांच्या बेलगाम व्यवहाराला लगाम लागू लागला. वतनदार हे मालक नाहीत तर राज्याचे नोकर आहेत असे शिवाजी सांगू लागला.
रयतेच्या सामान्य गोरगरीब जनतेच्या लेकीनुसार लेकीसुनांना अब्रूसंबंधी शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन जसा त्या काळातील इतरांपेक्षा वेगळा होता, तसाच रयतेच्या संपत संपत्तीसंबंधी दृष्टिकोनही खूप वेगळा होता.
सालेरीच्या लढाईत औरंगजेबाच्या दक्षिणेतील अधिकाऱ्यांनी शिवाजीशी सख्य तोडावे म्हणून एक हिंदू ब्राह्मण वकील पाठविला, तेव्हा शिवाजीने उलट काजी हैदर यास मोगलांकडे पाठविले. म्हणजे मुसलमानांचा वकील हिंदू आणि हिंदूंचा वकील मुसलमान. त्या काळातील समाजाची फाळणी हिंदू विरुद्ध मुसलमान अशी असती तर असे घडले नसते.
पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून जायला मदतकारक ठरला तो शिवा न्हावी होता. अफजल खानाच्या वधाचे वेळी शिवाजीचा विश्वासू आणि चपळ लढवय्या म्हणून बरोबर गेलेला जीवा महाला हा सुद्धा जातीने न्हावी. त्याचे आडनाव सकपाळ. जो जावळी प्रांतातला मौजे कोंडवलीचा, तो सुद्धा एक सर्वसामान्य रयत होता. शिवाजीच्या हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक हा रामोशी जातीचा होता. प्रत्यक्ष शेती करून उपजीविका करणाऱ्या सर्वसामान्य कुणब्यांना शिवाजीने साथीला घेतले व राज्य स्थापले.
शिवजयंती हे कर्मकांड नाहीये. शिवाजी हा एका व्यक्तीचा जन्मदिवस नाहीये, तर तो आपल्या सगळ्यांसाठी एक विचार आहे आणि म्हणून विचारांनी शिवजयंती साजरी केली पाहिजे. तो नाही हे खरं आहे, तो स्वतः आता येणार सुद्धा नाही हेही तितकंच खरं आहे. पण त्याची शिकवण आहे ना, त्याची शिकवण अंगी आणून नव्या वतनदारांवर प्रहार करणे हेच खरं शिवाजीचं आजचं स्मरण.
रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती.
आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार पंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर.
हे उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. हे उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा.
हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखीत आला कोण सोबती मावळ सरदार, अन बत्तीस मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संगनगार तू तारी वाजती संबळ ठेक्यान. माझ राज शाजीची जाऊच रत्न शिवबा ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. भगव्या झेंड्याचा आभाळ घडाव भरल ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं घडल शिवराई होन ग. उधळे गुलाल भंडारा, उधळे गुलाल भंडारा शिवाच्या शंभूच्या नावानं. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
शाहीर अरे मर्दा, भले भले.
साडेतीन सवरीच झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलने जमादिल शाही ठेचली पायानो मर्दान. सम्राट बी झालं किती आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे ग ग ग. माझा राज माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.